Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
फसवणूक प्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजेवर गुन्हा दाखल. सोलापूर दुचाकी विक्रेत्याकडून जुनी चारचाकी गाडी घेतली, परंतु त्या विक्रेत्याला त्याचे उर्वरित पैसे न देता उलट त्याला दमदाटी केली. परिणामी आर्थिक फसवणूक केल्याप्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे आणि त्यांच्या एका साथीदारावर M I D C police ठाण्यात फसवणुकीचा गुन्हा दाखल झाला आहे. घडलेली घटना अशी की फिर्यादी विठ्ठल दत्तात्रय मुनगा पाटील, वय एकोणचाळीस वर्ष, राहणार एकशे अडोतीस सृष्टीनगर, अक्कलकोट रोड, सोलापूर याचा जुन्या चारचाकी गाडी विक्रीचा व्यवसाय आहे. फिर्यादी हे पुणे मुंबई येथून चारचाकी गाड्या विकत आणून त्या सोलापूर शहरात विकतात. दरम्यान चार जानेवारी दोन हजार चोवीस रोजी ते आज तागायतपर्यंत फिर्यादी मुनगा पाटील यांच्याकडे फिर्यादीचे ओळखीचे आकाश मुदगल यांनी फिर्यादीस मनीष काळजे यांना चारचाकी गाडी घ्यायची आहे असे सांगितले. यावर फिर्यादी मुनगा पाटील यांनी त्यांच्या जवळील चारचाकी गाडी एम एच चार एफ एन अठ्ठ्याहत्तर अठ्ठ्याहत्तर मनीष काळजे आणि आकाश मुदगल यांना दाखवली. यावेळी मनीष काळजे यांनी सदरची गाडी पसंत आहे असे सांगून चार लाख रुपयाला गाडीचा सौदा केला. त्यानंतर आरोपी काळजे यांनी सदर ठरलेल्या सौद्यापैकी एक लाख रुपये ॲडव्हान्स म्हणून दिले, तर उरलेले पैसे दोन दिवसात देतो असे म्हणून फिर्यादीचा विश्वास संपादन करून फिर्यादीकडील वाहन ताब्यात घेऊन ते वाहन स्वतःचे आहे म्हणून वापरत आहेत. मात्र फिर्यादी मुनगा पाटील यांची आर्थिक फसवणूक करून दमदाटी केली आहे. त्यामुळे फिर्यादी मुनगा पाटील यांनी आर्थिक फसवणूक करून दमदाटी केल्याप्रकरणी M I D C police ठाण्यात तक्रार दाखल केली असून या प्रकरणी शिवसेना शिंदे गटाचे जिल्हाप्रमुख मनीष काळजे आणि आकाश मुदगल यांच्यावर एकवीस फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कलम चारशे वीस, चारशे सहा, पाचशे सहा आणि चौतीस प्रमाणे गुन्हा दाखल झाला आहे. पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक कुकडे करत आहेत.